सत्याचा आवाज, खोट्याला चोप देणार. आपण पाहत आहात जनशक्ती लाइव्ह न्यूज. निर्भीड बातम्या, निडर पत्रकारिता. वळसंग येथे वृक्षलागवड उपक्रम. मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानांतर्गत हरित पाऊल. वळसंग, तालुका जत. मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानाच्या अनुषंगाने वळसंग ग्रामपंचायत आणि प्राथमिक आरोग्य केंद्र यांच्या संयुक्त विद्यमानाने आज दिनांक सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी प्राथमिक आरोग्य केंद्राच्या परिसरात वृक्ष लागवड करण्यात आली. या उपक्रमाचे उद्घाटन माजी सैनिक व विद्यमान ग्रामपंचायत सदस्य श्री महादेव दर्याप्पा कोळी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर विद्या चव्हाण, बुधवंत शिवप्रसाद, आरोग्य केंद्रातील स्टाफ तसेच गावातील सेविका, प्रतिष्ठित व्यक्ती आणि नागरिक उपस्थित होते. कार्यक्रमाच्या प्रसंगी सरपंच सौ पूजा रमेश माळी आणि ग्रामपंचायत अधिकारी पैगंबर नदाफ यांनी नारळ, सुपारी, पिंपळ यांसारख्या विविध वृक्षांची लागवड करून गावाच्या पर्यावरण संवर्धनाकडे सकारात्मक पाऊल उचलले. ग्रामपंचायत व प्राथमिक आरोग्य केंद्राच्या या संयुक्त प्रयत्नांतून यापूर्वीही महिलांच्या आरोग्य तपासणी, हिमोग्लोबिन तपासणी तसेच आयुष्यमान भारत कार्ड नोंदणी यासारखे उपक्रम यशस्वीरित्या राबवण्यात आले आहेत. तसेच शासनाच्या पारदर्शकतेसाठी सुरू केलेल्या मेरी पंचायत, पंचायत निर्णय आणि ग्राम संवाद या ॲप्लिकेशनचे डाउनलोड व प्रसाराचे कामही ग्रामपंचायतीने हाती घेतले आहे, जेणेकरून नागरिकांना शासनाच्या योजनांचा थेट लाभ मिळू शकेल. ग्रामपंचायत व प्राथमिक आरोग्य केंद्राच्या या संयुक्त उपक्रमामुळे गावात हरित वातावरण निर्मितीबरोबरच आरोग्य व जनजागृतीचा संदेशही बळकट होत आहे. जनशक्ती लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.